पुढील बातमी नाशिकहून. ब्रह्मकुमारी संस्थेच्या आध्यात्मिक चळवळीतील एक आद्य तेजस्वी सितारा हरपलाय. ब्रह्मकुमारी संस्थेच्या आदिरत्नांमध्ये गणल्या जाणाऱ्या आदरणीय ब्रह्मकुमारी रत्नमोहिनी दिदी या त्यांच्या शेवटच्या क्षणापर्यंत अतिशय ऍक्टिव्ह होत्या. त्यांनी आपल्या तपोबलाने अद्वितीय असे पुण्य प्राप्त केले होते. त्यांच्या या आध्यात्मिक शिकवणीची प्रत्येक साधकाने अंगीकार करावा व आपली आध्यात्मिक उन्नती साधावी, हीच दिदीजींना खरी श्रद्धांजली असेल, अशा शब्दात नाशिक येथील उपक्षेत्रीय मुख्य संचालिका राजयोगिनी ब्रह्मकुमारी वासंती दिदीजी यांनी माउंट अबू मुख्यालयात झालेल्या श्रद्धांजली कार्यक्रमात श्रद्धा सुमन अर्पित केले. प्रजापिता ब्रह्मकुमारी ईश्वरीय विद्यालय या आंतरराष्ट्रीय स्तरावरील संस्थेच्या मुख्य प्रशासिका राजयोगिनी ब्रह्मकुमारी दादी रतन मोहिनीजी यांनी 8 एप्रिल 2025 रोजी दिव्य स्थिती प्राप्त केली आणि त्यांचे नश्वर शरीर सोडले. दादीजींनी 101 वर्षांच्या होत्या. त्यांच्या अफाट कार्याचा संपादित भाग आपण पाहूयात. भगवंताने निर्माण केलेलं एक अमूल्य रत्न, आध्यात्मिक रत्न अशा दादी रतन मोहिनीजी यांनी जगभरातील लाखो लोकांचे जीवन उज्ज्वल केले. ब्रह्मकुमारींच्या प्रशासकीय प्रमुख म्हणून त्यांचं जीवन त्यांच्या दैवी समर्पणाचं साक्ष होतं. ब्रह्माबाबांच्या आध्यात्मिक वंशात जन्मलेल्या दादीजींचा प्रवास शांती, प्रेम आणि ज्ञान पसरवण्याच्या त्यांच्या शतकातील अढळ वचनबद्धतेचं प्रतिबिंब आहे. दादीजींचा जीवनपट. 25 मार्च 1925 रोजी हैदराबाद, सिंध येथे एका समृद्ध आणि धार्मिक कुटुंबात जन्मलेल्या दादी रतन मोहिनीजी यांचे मूळ नाव लक्ष्मी होते. त्यांच्या लहानपणापासूनच अध्यात्म व भक्तीकडे कल होता. त्या मैत्रिणींप्रमाणे खेळात सहभागी होण्याऐवजी अनेकदा देवाची पूजा अर्चना करण्यात आपला वेळ सत्कारणी लावत असत. वयाच्या 12व्या वर्षी ओम मंडली मध्ये त्यांच्या आईसोबत त्यांचं जाणं झालं. तेथे त्यांना ओमचा जप करताना अतुलनीय शांती आणि आनंदाचा अनुभव आला. त्यांना वाटे की आपली भक्ती फळास आली. त्यावेळी संस्थेचे साकार संस्थापक ब्रह्माबाबा आध्यात्मिक तपस्येसाठी काश्मीरला गेलेले होते. काश्मीरहून परतल्यावर जेव्हा रत्नमोहिनीजी पिताश्री ब्रह्माबाबांना भेटल्या, तेव्हा त्यांना ओम ध्वनीविषयीचा अनुभव अधिक गहन झाला. या अनुभवातून ब्रह्माबाबांसोबत त्यांनी एक अलौकिक संबंध प्रस्थापित केला व मनोमन बाबांना वडील मानले. त्या काळी समाजातील अनेक लोक ओम मंडळींना विरोध करत होते. यात रत्नमोहिनीजी यांना सुद्धा सत्संगात जाण्याबद्दल कुटुंबाचा सुरुवातीला आक्षेप होता. मात्र दादीजींच्या दृढ निश्चयापुढे त्यांना ओम मंडलीच्या आध्यात्मिक वातावरणात शिक्षण सुरू ठेवले आणि लहानपणापासूनच त्यांचा भक्ती आणि सेवेचा मार्ग दृढ झाला. त्यांच्या सुरुवातीच्या शिक्षणात दादी रतन मोहिनीजींना शैक्षणिक आणि दैवी ज्ञानाचे असाधारण मिश्रण अनुभवायला मिळाले. शैक्षणिक ज्ञानासोबतच आध्यात्मिक ज्ञानाने सुद्धा त्या संपन्न होऊ लागल्या. ब्रह्माबाबांनी स्थापन केलेल्या या अनोख्या शिक्षणामुळे तिला उन्नत दैवी ज्ञानाची अंतर्दृष्टी मिळाली, ज्यामुळे अलौकिक वडील अर्थात ब्रह्माबाबा यांच्याशी त्यांचा दैवी प्रेम आणि संबंध निर्माण झाला, ज्यामुळे त्यांना पूर्णपणे आध्यात्मिक सेवेसाठी आणि दैवी कुटुंबासाठी समर्पित जीवनाकडे जाण्याचं मार्गदर्शन मिळालं. दादीजी हैदराबादहून कराचीला गेल्यावर बाबांच्या मार्गदर्शनाखाली राहून निष्ठा, दैवी सेवा आणि ब्रह्मचर्य या मूल्यांना मूर्त रूप देत आपले जीवन ब्रह्मकुमारी संस्थेला पूर्णपणे समर्पित केले. त्यांच्या जीवनाच्या प्रवासात आध्यात्मिक उन्नतीचा सतत पाठपुरावा दिसून आला. प्रत्येक क्षण चिंतन, शिक्षण आणि दैवी ज्ञान मिळवण्यासाठी समर्पित होता, ज्यामुळे त्या जागतिक कल्याणाच्या कार्यात एक अग्रगण्य व्यक्ती बनल्या. आध्यात्मिक सेवेचा पाया. दादी रतन मोहिनीजींना आध्यात्मिक सेवेचा पाया कराचीमध्ये 14 वर्षांच्या तीव्र तपश्चर्येद्वारे मजबूत झाला, जिथे त्यांनी कठोर योग ध्यान साधनेमध्ये सहभाग घेतला आणि गहन दैवी संबंध अनुभवले. हा काळ महत्वाचा होता. त्यांनी सेवा आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी स्वतःला तयार केलं. स्वातंत्र्यानंतर 1950 साली माउंट अबूला येथे संस्थेचं स्थलांतरण झाल्यानंतर कराचीच्या किनारी हवामानापासून अबूच्या पर्वतीय प्रदेशात झालेल्या बदलाच्या सुरुवातीला प्रत्येकाच्या आरोग्यावर परिणाम झाला. तथापि दादीजींनी व त्यांच्यासोबतच्या सर्व संस्थेच्या सदस्यांनी लवकरच या वातावरणाशी जुळवून घेतले. या स्थलांतराने एका सखोल आध्यात्मिक साधनेची सुरुवात केली. ज्ञान मुरली वर्ग, पर्वतांमध्ये एकांत ध्यान साधनेत जाणे या दैनंदिन दिनचर्येमुळे त्यांचे आध्यात्मिक पातळी अधिकच उंचावत गेली. जागतिक सेवेसाठी विदेशवारी. ब्रह्मकुमारी संस्थेचे साकार संस्थापक ब्रह्माबाबा नेहमी म्हणत की तुम्हाला विश्वाची सेवा करायची आहे. या महावाक्याची प्रचिती दादीजींना लवकरच आली. ईश्वरीय सेवेसाठी दादीजी भारतातील वेगवेगळ्या सेवा केंद्रांवर जात. त्यांचा हा आध्यात्मिक सेवाभाव बघून संस्थेच्या वरिष्ठ समूहासोबत त्यांना जपानमध्ये 1954च्या जागतिक शांतता परिषदेत संस्थेचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली. या अनुभवांमुळे ब्रह्मकुमारींचा जागतिक प्रभाव वाढतच गेला. सोबत शांती आणि आध्यात्मिक नाण्याचा प्रमुख राजदूत म्हणून दादी रतन मोहिनीजींची भूमिकाही बळकट झाली. संस्थेच्या पूर्व प्रशासकीय आदरणीय दादी प्रकाश मणीजी आणि दादा चंद्रहासजी यांच्या सोबतचा हा टूर अतिशय संस्मरणीय होता. त्यांचे हे पहिले आंतरराष्ट्रीय प्रस्तुतीकरण वैश्विक सेवेची पायाभरणी होती. स्थानिक आणि बौद्ध समुदायांशी संवाद साधून त्यांनी दैवी ज्ञानाचा प्रसार करून आणि हजारो आध्यात्मिक साहित्यांचं वाटप करून कायमचा प्रभाव सोडला. जपान, हाँगकाँग, सिंगापूर आणि पेनांग मधील या वर्षभराच्या प्रवासाने ब्रह्मकुमारी सदस्यांची जागतिक उपस्थिती लक्षणीयरित्या वाढवली. दादीजींच्या सेवांनी जपान, हाँगकाँग आणि सिंगापूर मधील सिंधी आणि गुजराती सारख्या अनेक समुदायांवर खोलवर प्रभाव पडला. संस्थेच्या आध्यात्मिक शिकवणींबद्दल त्यांनी समुदायांमध्ये आदर आणि समज निर्माण केली. त्यांच्या प्रयत्नांमुळे या समुदायांमध्ये दैवी ज्ञानाबद्दल व्यापक स्वीकृती आणि उत्सुकता निर्माण झाली. जपान प्रवासानंतर दादीजींचे आध्यात्मिक कार्य 1956 ते 1970च्या दशकापर्यंत संपूर्ण भारतात आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर विस्तारवले. दादीजींनी विशेषतः मुंबई आणि लंडनमध्ये ब्रह्मकुमारी संस्थेच्या सेवेची पायाभरणी केली, जिथे त्यांना सेवा केंद्रे स्थापन करण्यात महत्वाची भूमिका बजावली. या काळात त्यांचं योगदान शांतता आणि सौहार्द पसरवण्यात महत्वाचे होते. राजयोगिनी ब्रह्मकुमारी आदरणीय रत्नमोहिनी दादीजी परदेशातील सेवांनंतर मुख्यालय माउंट अबू येथे राहिल्या आणि अनेक प्रकारच्या आध्यात्मिक आणि सामाजिक सेवेंमध्ये त्यांनी सहभाग घेतला. त्यांच्याकडे त्या काळात राजस्थान झोन इन्चार्ज म्हणून सेवा सुपूर्द करण्यात आली. सोबतच त्या कुमारींच्या ट्रेनिंगच्या निमित्त बनल्यात. अनेक वर्ष त्या Rajyoga Education and Research Foundation या ब्रह्मकुमारीच्या सहभगिनी संस्थेच्या शैक्षणिक प्रभागाच्या अध्यक्ष होत्या. वर्ष 1985 मध्ये त्यांनी भारत एकता युवा पदयात्रा आयोजित केली. यात भारतभरातून वेगवेगळ्या 13 प्रमुख ठिकाणावरून पदयात्रा काढण्यात आल्या. या पदयात्रा संपूर्ण भारतात 12,550 किलोमीटर पेक्षा जास्त अंतर व्यापून ठिकठिकाणी जनजागृती करत सामाजिक क्रांतीचे द्योतक बनल्या. 1989 मध्ये त्यांनी 1903 गावांपर्यंत पोहोचून 67 रॅली काढल्यात आणि अखिल भारतीय नैतिक जागरूकता मोहीम सुरू केली, ज्याचा परिणाम 20 लाखांहून अधिक लोकांना संस्थेचा आध्यात्मिक संदेश पोहोचला. आणि 1993 ते 1995 दरम्यान त्यांनी Youth Cycle Rally for Harmony अंतर्गत युवा सायकल रॅलीचं आयोजन केलं. 3009 गावे आणि शहरे काबीज करीत तरुणांना नैतिक मूल्य आणि व्यसनमुक्त जीवनाबद्दल शिक्षण दिले. 1996 पासून त्यांना कुमारींच्या प्रशिक्षणाची जबाबदारी देण्यात आली. जगभरातील 5400 सेवा केंद्रांमधील 50,000हून अधिक बहिणींचे आध्यात्मिक आणि सेवा कौशल्य दिदीजींच्या मार्गदर्शनात वाढते. 2001 ते 2006 दरम्यान दादीजींनी Brazil, America, UK, Russia, Japan, Philippines आणि हाँगकाँग येथे राष्ट्रीय प्रगत ध्यानधारणा रिट्रीट्समध्ये भाग घेतला आणि त्यांचं नेतृत्व केलं, ज्यामुळे जागतिक स्तरावर ब्रह्मकुमारी संस्थेचं कार्य अधिकच अधोरेखित झालं. तसेच 2007-2008 दरम्यान दादीजींनी तरुणांमध्ये मूल्य रुजवण्यासाठी, जीवनातील आव्हानांना धैर्याने तोंड देण्यासाठी आणि राष्ट्रीय पुनर्बांधणीत सकारात्मक योगदान देण्यासाठी युवा सक्षमीकरण कार्यक्रम सुरू केला. दादीजींना डॉक्टरेट पदवी देण्यात आली. 20 फेब्रुवारी 2014 रोजी गुलबर्गा विद्यापीठाच्या 32व्या दीक्षांत समारंभात राजयोगिनी दादी रत्नमोहिनी यांना कुलगुरू प्रोफेसर E.T. Putya आणि रजिस्ट्रार प्रोफेसर चंद्रकांत यत्नूर यांनी मानद डॉक्टरेट बहाल केलं. युवक आणि महिलांच्या आध्यात्मिक, नैतिक आणि सामाजिक सक्षमीकरणात दिलेल्या योगदानाबद्दल ही पदवी देण्यात आली आहे. याशिवाय दादींना वेळोवेळी भारतात आणि परदेशात अनेक राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले.
दादीजींचे शतकी वर्ष साजरे होत आहे. राजयोगिनी दादी रतन मोहिनी यांनी आंतरराष्ट्रीय स्तरावरील ब्रह्माकुमारी या सर्वात मोठ्या महिला नेतृत्वाखालील संघटनेच्या प्रशासकीय प्रमुख म्हणून त्यांच्या आयुष्याच्या 100व्या वर्षात प्रवास केला आणि 1937 मध्ये ब्रह्मकुमारी संस्थेच्या स्थापनेपासून ते आजपर्यंतच्या 87 वर्षाच्या प्रवासाचे साक्षीदार दादीजी होते. त्यांनी संघटनेला त्या टप्प्यावर आणण्यासाठी त्याग, तपस्या, सेवा आणि ध्यान यासाठी आपलं जीवन समर्पित केलं. त्यांच्या 100व्या वर्षीही त्यांनी राजयोग ध्यानाने आपला दैनंदिन दिनक्रम सुरू ठेवला आणि आयुष्याच्या टप्प्यावर मोठ्या उत्साहाने सेवेत पूर्णपणे गुंतून राहिले. दादी रतन मोहिनीजी यांनी 8 एप्रिल 2025 रोजी देवदूती अवस्था प्राप्त केली आणि त्यांचे नश्वर शरीर सोडले. दादी 101 वर्षांच्या होत्या. त्यांच्या दिव्य स्मृतीस माझे शतशः नमन.